नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमो बुद्धाय, जय भीम. बुद्ध पौर्णिमेच्या अर्थातच बुद्ध जयंतीच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज मी तुम्हाला बुद्ध पौर्णिमा अर्थातच बुद्ध जयंतीविषयी माहिती माहितीपर प्रवचन मी देणार आहे. तरी तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्याल अशी अपेक्षा करते. तर आपणा सर्वांना माहीत आहे की जगाला सत्याचा, अहिंसेचा मार्ग दाखवणारा तथागत भगवान बुद्ध, त्याच त्या त्याचप्रमाणे प्रतीत्य समुत्पाद अर्थातच कार्यकारणभाव, कोणतीही गोष्ट कारणाशिवाय घडत नाही, कारण असल्यावरच घडत असते असे सांगणारा, तत्वज्ञान सांगणारा जगातील पहिला तत्ववेत्ता तथागत भगवान बुद्ध. तसेच मन चित्तमल मना मानवी मनामध्ये चित्तमल आहे आणि चित्तमलाची शुद्धी केल्यानंतरच आपण खऱ्या अर्थाने सुख प्राप्त करू शकतो, असा सुखाचा मार्ग, मानवी जीवनाचा सुखाचा मार्ग सांगणारा तथागत भगवान बुद्ध. एवढ्या सगळ्या क्रांतीचा उद्गाता प्रणेता तथागत भगवान बुद्ध यांची आज जयंती, अर्थातच भगवान बुद्धांचा जन्म, भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती आणि भगवान बुद्धांचं महापरिनिर्वाण या तीनही गोष्टी वैशाख पौर्णिमा या दिवशी घडलेल्या आहेत ह्या घटना. आणि म्हणून या वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असं संबोधलं जातं, असं म्हटलं जातं. तर बुद्ध पौर्णिमा अर्थातच पहिलं जे येतंय ते बुद्धांचा जन्म. आपल्याला माहीत आहे की भारत देश हा पूर्वी वेगवेगळ्या भा देशांमध्ये सामावलेला होता. आपल्याला माहीत आहे की अंग, मगध, काशी, कोशल, वत्स, कौर, कंबोज, अवंती ह्या सोळा जनपदांमध्ये राजाची सत्ता नव्हती. परंतु काही जे होते त्यांच्यावर राजाची सत्ता होती. अर्थातच कपिलवस्तूचे <clears throat> Shakya, त्याच्यानंतर रामग्रामचे कोलीय, त्याच्यानंतर वैशालीचे लिच्छवी वगैरे, सुसुमारगिरीचे भग्ग आणि ह्यांची राजावर सत्ता होती, ह्यांची रा ह्या राज्यांवर राजांची सत्ता होती. आणि त्याच वेळेस जेव्हा भगवान बुद्धांचा जन्म अर्थात पूर्वाश्रमीचे सिद्धार्थ गौतम यांचा जन्माच्या वेळेस शाक्य संघाचा जो राजा आहे अर्थातच शुद्धोधन, भगवान बुद्धांचे वडील, सिद्धार्थ गौतमाचे वडील, यांची राज्य करण्याची पाळी आलेली होती. तर हिमालयामध्ये भारताच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये कपिलवस्तूला राजा शुद्धोधनाचं राज्य होतं. आता राजा शुद्धोधन हे सिंहहनुचा पुत्र. आता प्रथमपासून सांगायला गेलं तर जयसेन नावाचा राजा होता, शाक्य होता आणि जयसेनाला सिंहहनु नावाचा मुलगा होता आणि सिंहहनुचा विवाह कच्चनाशी झाला आणि सिंहहनु आणि कच्चनाला शुद्धोधन, शाक्योदन, अमितोदन, शुद्धोधन, शाक्योदन, शुक्लोदन, अमितोदन असे पुत्र झाले आणि अमिता आणि प्रमिता ह्या दोन पुत्री झाल्या. आणि मग शुद्धोधनाची राज्य करण्याची वेळ आली. त्यांचे गोत्र हे आदित्य होते. त्याचप्रमाणे शुद्धोधन हा खूप त्या श्रीमंत होता, त्याची भूमी फार विस्तृत होती त्याच्याकडे. आणि ज असे म्हणतात की त्याची भूमी नांगरताना, शेत नांगरताना जवळजवळ हजारो नांगर, हजारो बैल आणि नांगर त्या भूमीमध्ये नांगरण्यासाठी वापरत असत. अशी विस्तृत भूमीचा, विशाल भूमीचा तो एकटा तो मालक होता. त्याने खूप योद्धाही होता, खूप पराक्रमही केले होते छोटे मोठे आणि त्यामुळे त्याला दुसरं दुसरा विवाह करण्याची परवानगी मिळाली. आणि दुसरा विवाह अर्थातच महामाया जी त्यांची पत्नी होती शुद्धोधनाची, तिची लहान वडील बहीण प्रजापती यांच्याशी झाला. आणि मग खूप दिवसानंतर तथागत भगवान बुद्धांचा जन्म झालेला आहे. त्याची अशी छोटीशी एक कथा म्हणजे भगवान बुद्ध आणि त्यांच्या धम्म धम्म या ग्रंथामध्ये बाबासाहेबांनी कथन केलेली आहे, ती आपणास सांगू इच्छिते. म्हणजे खूप दिवस शाक्य शाक्यांची शाक्य नगरीमध्ये वप्रमंगल नावाचा उत्सव साजरा केला जायचा. तो सात दिवस साजरा केला जात असत आणि ते व्रत धारण करत असे महामाया. म्हणजे शुद्ध पा सुगंधी पाण्याने आंघोळ करून त्यानंतर वस्त्रालंकार साजशृंगार करून चार लक्ष मोहरा सोन्याच्या मोहरा दानधर्म करून त्यानंतर तिने हा व्रत धारण केलेलं होतं. आणि दिवसभर हा उत्सव सातव्या दिवशी साजरा केल्यानंतर जेव्हा ती निद्रेच्या अधीन गेली त्यावेळेस तिला एक झोपेमध्ये स्वप्न पडलं की चतुर्दिक पालांनी तिचा मंचका मंचकासह तिला हिमालयाच्या हिमालयावर नेऊन ठेवलं आणि तिथे ते उभे राहिले. त्यानंतर चतुर्दिक पालांच्या त्या स्त्रियांनी तिला वस्त्र सुगंधी व अलंकार सुगंधी वस्त्र अलंकारांनी तिला साज शृंगारासहित नटवून जणू काही कुठल्या तरी दिव्य शक्तीचं आगमन करण्यासाठीच ती वाट पाहत आहे की काय असं तिला स्वप्न पडलं. आणि मग सुमेध नावाचे तत्ववेत्ता तिच्या स्वप्नात येऊन तिला म्हणाला की तुझ्या पोटी मला जन्म घ्यायचा आहे. आणि तिने आनंदाने हो म्हटलं आणि एवढ्यात तिचा स्वप्नभंग झाला. सकाळी उठल्यानंतर तिने शुद्धोधन राजाला आपल्याला पडलेलं स्वप्न आहे ते सांगितलं.
ते ऐकून शुद्धोधन राजाने स्वप्नविद्येत पारंगत असलेल्या आठ ब्राह्मणांना तिथे बोलवलं. रामधन, लखन, यन्न, मती, भोग, सुदत्त ह्या आठ ब्राह्मणांना त्यांनी बोलवून ह्या स्वप्नविद्येचा अर्थ, स्वप्नाचा अर्थ त्यांनी विचारला. त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की महामाया गर्भवती आहे आणि त्यामध्ये जो मुलगा प्राप्त होणार आहे, जो पुत्र प्राप्ती होणार आहे, तो पुत्र सर्व जगाला सुखाचा मार्ग दाखवणारा सम्यक संबोधी संबुद्ध होणार आहे असं हा अर्थ सांगितल्यानंतर महामायेने जणू की तेलाचं भांड अतिशय जपून वापरावं त्याप्रमाणे तिने आपली गर्भावस्थामध्ये आपलं संरक्षण केलं, काळजी घेतली तिने. आणि शेवटच्या महिन्यामध्ये तिला माहेरी जावं असं वाटलं, तिच्या ग देवदह नगरीमध्ये माहेरी जावं असं वाटलं. म्हणून तो शुद्धोधन राजाने तिची पूर्ण तयारी केली आणि तिला माहेरी पाठवण्याची तयारी केली. रथात बसून ती जात असताना लुंबिनी वनामध्ये निरनिराळ्या रंगाच्या वृक्षवेली फळाफुलांनी डवरलेल्या लुंबिनी वनामध्ये तिला थांबावंसं वाटलं. ती रथातून खाली उतरली आणि सगळीकडे ते निसर्ग सौंदर्य पाहत असताना तिला प्रसूती वेदना झाल्या आणि तिला पुत्र प्राप्त झालं. अर्थातच त्या दिवशी वैशाख पौर्णिमेचा दिवस होता आणि तो सिद्धार्थ गौतमाचा जन्म त्या दिवशी झालेला होता आणि म्हणून त्या दिवशी वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असं म्हणतात. यानंतर जेव्हा तथागतां जा भगवान बुद्धांचा जन्म झाल्यानंतर, अर्थात सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाल्यानंतर जी प्रथम वाणी केलेली होती सुमेधांनी, सुमेध <clears throat> ऋषींनी, ती आठवली आणि मग त्यांचा आनंदोत्सव चालू झाला, नामकरण विधीचा आनंदोत्सव चालू झाला. आणि ह्याच वेळेस दुसरे एक कपिल वस्तूचे तत्ववेत्ता असित मुनी हे तिथे आले आणि ते म्हणाले की मला तुझ्या पुत्राला पाहायचं आहे. शुद्धोधन राजाला खूप आनंद झाला आणि आपल्या बालकाला उतरून उचलून त्यांनी असित मुनींच्या स्वाधीन केलं. त्यावेळेस ते रडू लागले असित मुनी की हा जो पुत्र आहे तुला प्राप्त झालेला खरोखरच अज्ञान अंधकार, मानवी जीवनातला जो अज्ञानाचा अंधकार आहे तो नष्ट करणारा मोठा सम्यक संबुद्ध होणार आहे आणि जर तो संसारी जीवनामध्ये राहिला तर तो मात्र मोठा सम्राट होणार आहे. हे ऐक परंतु रडू का लागलात तुम्ही असं शुद्धोधन राजाने विचारलं की मी आता वृद्ध झालेलो आहे आणि हा पुत्र जेव्हा मोठा होईल, जगामध्ये त्याची कीर्ती वाढेल, तो सम्यक संबुद्ध किंवा मोठा सम्राट होईल, ते पाहण्यासाठी मी नसेन, म्हणून मला रडू येते. आणि त्याने स्वतःचा पुतण्या असित मुनींनी स्वतःचा पुतण्या नरदत्त यांना सांगितलं की तू मात्र जेव्हा हा पुत्र सम्यक संबुद्ध होणार आहे त्यावेळेस मात्र तू त्याचा उपदेश ऐकायला नक्की जा, असे म्हणून तो आनंद उत्सव संपला. आणि अचानक महामाया अर्थात सिद्धार्थ गौतमाची माता आजारी पडल्या आणि आजारपणातच त्यांचं निधन झालं. त्यावेळेस जाण्याच्या आधी त्यांना जेव्हा कळलं की आता माझं निधन होणार आहे, त्यावेळेस त्यांनी प्रजापती आणि शुद्धोधन राजा यांना सांगितलं की माझं मूल आता मातृविहीन होणार आहे, तर ह्याचा तुम्ही चांगला सांभाळ करा. महाप्रजापतीने ते बाळ आपल्या ओटीत घेतलं आणि स्वतःला जे बाळ होतं, अर्थात महाप्रजापती आणि शुद्धोधनाला नंद नावाचा मुलगा होता, पुत्र होता, आणि तो दासींच्या स्वाधी करून स्वतः तिने छातीशी कवटाळलं आणि मी त्याची सेवा करेन, मी त्याला मोठं करेन असं म्हणून तिने जी प्रतिज्ञा केली होती महामायेने, आपलं सॉरी प्रजापतीने, ती अखेरीस त्यांनी शेवटपर्यंत पाळली. तर अशा प्रकारे शुद्धोधन राजांचा हा पुत्र जसजसा मोठा होईल त्यावेळेस त्यांचं असं बालपण होतं की कुठेतरी जाऊन ध्यानस्थ बसायचं, मित्रांना गोळा करून घ्यायचं, ध्यानस्थ बसायचं, ध्यान करायचं. ही शांतता जी त्यांची एकाग्र एकाग्र एकांतात बसण्याची होती ती शुद्धोधनाला खटकायला लागली. म्हणजे त्यांना शंका वाटायला लागली की ते स्वप्न खरं तर होत नाही, कारण मी एक योद्धा आहे, मी राजा आहे, माझ्या राजगादीचा वारस सिद्धार्थ गौतम आहे आणि त्याने सम्राट व्हावं, शूरपणा दाखवावा, शौर्य दाखवावं आणि आपल्या भूमीचं, आपल्या प्रजेचं रक्षण करावं, ही अपेक्षा शुद्धोधनाची होती. आणि मग तसं त्यांनी त्यांना घडवण्यासाठी सुरुवात केली आणि सब्बमित्त, एक महान तत्ववेत्ता सब्बमित्त, व्याकरणशास्त्र, भाषाशास्त्र, वाणीशास्त्र यामध्ये पारंगत असलेल्या गुरूंकडे त्यांचा अभ्यास चालू केला आणि सिद्धार्थ गौतमाचा हा विद्याभ्यास पूर्ण चालू केला. त्याचबरोबर घोडेस्वारी करणे किंवा शस्त्र चालवणे वगैरे शस्त्र, युद्धशस्त्र त्यांनी त्यांना शिकवलं. सगळ्यामध्ये सिद्धार्थ गौतम पारंगत होते, परंतु त्यांचा कल मात्र एकांतात ध्यानस्थ बसण्याचा होता. यावेळेस त्यांच्या पौरुषत्वाला कुठलीही कमी भासू नये म्हणून तीन महाल, वेगवेगळ्या ऋतूंमध्ये असणारे तीन महाल शुद्धोधनाने बांधले. परंतु शुद्धोधनाचं मन काही त्यामध्ये, आपलं सॉरी सिद्धार्थ गौतमाचं मन त्यामध्ये रमत नव्हतं. त्यानंतर वयाच्या अठराव्या वर्षी त्यांचं त्यांचा विवाह, अर्थात आपल्याला माहित आहे की यशोधरा, माता यशोधरा यांच्याशी झालेला आहे आणि विसाव्या वर्षी त्यांना शाक्य संघाचा सभासद म्हणून नेमलेलं होतं. शाक्य संघाची सगळी कामे व्यवस्थित शिस्तबद्ध सभासद म्हणून सिद्धार्थ गौतमाची ख्याती होती. आणि अशा वेळेसच चांगले दिवस चालू असताना यशोधरा गर्भवती असल्याची चाहूल तिला लागली. आणि ह्या वेळेस तथागत भगवान बुद्धांना वाटलं की आता माझं जे मला ध्येय आहे, माझं मानवी जीवनाला सुखी करण्याचं ध्येय आहे, तो मार्ग आहे, तो शोधायचा आहे, त्यासाठी मला बाहेर पडलं पाहिजे. ह्यामध्ये एक भेडी पडली आणि खरोखर तेव्हापासून त्यांचं चिंतन सुरू झालं आणि कालांतराने मग यशोधरेलाही पुत्र प्राप्त झालं. त्याच वेळेस तथागत भगवान बुद्धांनी बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. परंतु अशी एक त्याला कारण घडलं की शाक्य आणि कोलीय ह्यांच्यातून रोहिणी नदी वा वाहत असे आणि रोहिणी नदीच्या पाणी तंट्यावरून दोघांमध्ये युद्ध करण्यापर्यंत वेळ आली. आणि म्हणून तथागत भगवान बुद्धांनी सांगितलं की युद्धपात, रक्तपात नको, आपण समोपचाराने हा विषय घेऊया. परंतु दोन्ही राज्याचे लोक आहेत ते अटीतटीवर आले आणि युद्ध त्यांनी हे केलं, कायमचं केलं. त्याच वेळेस तथागतांनी सांगितलं, सिद्धार्थ गौतमांनी सांगितलं की न्यायनिवाडा ह्यावर आपण करूया, ह्या शाक्यांचे आणि कोलियांचे पाच पाच सदस्य घेऊन आपण तो कलह सोडवूया. त्याच तर त्यावेळेस दोन्ही संघाच्या लोकांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला आम्ही तीन अटी देतो की तुम्ही एकतर युद्धामध्ये सामील व्हायचं किंवा तुम्ही देशत्याग करायचा, गृहत्याग करायचा, आणि तिसरं की तुमच्या आईवडिलांची, तुमच्या मातृ तिची ही आहे मालमत्ता ती जप्त करायची आणि त्यांना देशाबाहेर घालवायचं. आणि हे तिन्ही मुद्द्यांवर, ह्या तिन्ही अटींवर सिद्धार्थ गौतमाने विचार केल्यानंतर त्यांना पहिलं जे होतं अजिबात पटत नव्हतं, युद्ध करणं, रक्तपात करणं, मानवी संहार करणं हे पटत नव्हतं. त्याच्यानंतर दुसरं जे आहे तो देशत्याग करणं ही एक संधी आहे, कारण गृहत्याग केल्यानंतर ह्या मानवी जीवनाच्या पाशातून मी जर संसारी बेडीतून जर बाहेर पडलो तर मला ते शक्य होईल. कारण का तिसरी जी अट होती ती मा आईवडिलांची मालमत्ता जप्त करून त्यांनाही वाळीत टाकणं वगैरे तेही त्यांना मान्य नव्हतं. ह्या वयामध्ये त्यांना असं जीवन जगणं हे असह्य होईल. आणि मग त्यांनी देशत्यागाची स्वतः त्यांनी तयारी दर्शवली. सगळीकडे बातमी पसरली की तथागत सिद्धार्थ गौतम देशत्याग करणारे, गृहत्याग करणारे. परंतु सगळ्यांनी समजावून सांगितलं की बिंबिसार राजाने, कारण त्यांचे जे सम समकालीन राजे होते बिंबिसार, ह्यांनी समजावून सांगितलं, महामंत्र्यांनी समजावून सांगितलं, शुद्धोधन राजाने समजावून सांगितलं की तू एक राजपुत्र आहेस, तू राज्य करावंस, तू प्रजेला सांभाळावं, साम्राज्य वाढवावं. परंतु सिद्धार्थ गौतमाला ते मान्य नव्हतं. आणि त्यांनी मग भारद्वाज ऋषीच्या आश्रमामध्ये जाऊन प्रवज्या घेतली. अर्थात तिथे जात असताना सगळ्या शोकाकुल शाक्य संघाच्या नागरिकांनी त्यांना निरोप दिला आणि स्वतः बालक सात दिवसाचा राहुल बाळाला सोडून, त्याच्यानंतर आपले आई वडील यशोधरेला सोडून तथा भगवान बुद्ध प्रवज्या घेतली. अर्थात त्यावेळेस यशोधरेचंही मोठं महत्त्व आहे. यशोधरेनेही त्यांना पाठिंबा दिला होता. मानवी सुखाच्या कल्याणाचा मार्ग जर तुम्ही शोधायला जात असाल तर तुम्ही खुशाल जा, मी पण आले असते, पण हे बाळ लहान आहे, तुमच्या आई वडिलांचीही मला सेवा करायची आहे, त्यांचा वृद्धत्वाचा काळ आहे. त्यावेळेस तथागत भगवान बुद्धांनी तू मोठी धीरोदात्त माझी पत्नी आहेस, मी फार भाग्यवान आहे असे म्हणून तिचे कौतुक करून बाहेर पडले. भारद्वाज ऋषीच्या जाऊन प्रवज्या केली, त्या प्रवज्या घेतली आणि नंतर पुढे ते वैराग्याची कसोटी त्यासाठी ते भृगु ऋषीच्या आश्रमात गेले. तिथे एवढी वैराग्याची कसोटी एवढी कडक होती की अक्षरशः त्यांना बघून वाटलं की एवढा आत्मक्लेश सहन करायचा, आणि ते तसं आत्मक्लेश करू लागले. भृगुऋषींच्या आश्रमातले काही ऋषी असत ते नुसते अक्षरशः पक्ष्यांनी भरडलेले, चोचीने टाकलेले ती फळं खात असत, भरडलेले कच्चे धान्य खात असत आणि आत्मक्लेश करत बसत असत. काही जटाधारी आहेत ते दिवसभर पाण्यामध्ये आपल्या जटा बुडवून पाण्यामध्ये ते ध्यान करत असत. हे भगवान बुद्धांना अतिशय विचित्र वाटलं, तरीही त्यांनी ते वैराग्य मार्गची कसोटी त्यांनी पार केली. आत्मक्लेश करून काही आपल्याला मिळणार नाही. आत्मक्लेश करून शरीराचा एकदम त्याग करून आपल्याला कुठलंही सुख प्राप्त होत नाही हे त्यांना कळलं. आणि असे ध्यानमग्न राहत असतानाच त्यांच्याबरोबर जे पाच पारिव्राजक होते, वप्प कौंडिन्य अश्वजित महानाम भग भद्रक, हे त्यांना भेटले आणि ते म्हणाले की तुम्ही आम्ही तुमच्याबरोबर सुद्धा वनप्रस्थाश्रमात होतो. त्यांच्यासह ते ते ही ही वैराग्याची कसोटी करू लागले. आणि असे करत असताना एक दिवस ते उरुवेला येथे गया नगरीस गेलेले असताना एका शालवृक्षाखाली ध्यानस्थ बसले होते. सेनारी ग्रामची सुजाता, तिला खूप दिवस झालं पुत्र प्राप्त नव्हता, म्हणून तिने पुत्रप्राप्तीसाठी नवस केलेला होता आणि तो नवस फेडण्यासाठी, तिला पुत्रही झाला होता, नवस फेडण्यासाठी ते पायस सोन्याच्या पात्रात खीर ती घेऊन आली आणि तिला वाटलं की एक वृक्षदेवताच ह्या वृक्षाखाली बसलेली आहे आणि तिची दासी पन्ना आणि ती देऊन भगव तथागतांना अर्थात सिद्धार्थ गौतमाला ती खीर देत देते. तथागत गौतम सॉरी सिद्धार्थ गौतम त्या खिरीचं प्राशन केल्यानंतर त्यांना खूप बरं वाटतं, त्यांना तरतरी येते की अन्न पोटामध्ये पाहिजे तर आपण विचार करू शकतो, तर आपण ध्यानस्थ राहू शकतो. भुकेपोटी आपण काही ध्यानस्थ राहू शकतो आणि काही आपल्याला मिळणार नाही. आणि त्यावेळेस त्यांच्याबरोबर जे पाच पारिव्राजक होते त्यांना वाटलं आता सिद्धार्थ गौतमाने सोडून दिलेलं आहे वैराग्याची कसोटी आणि तो भोगमार्गाच्या मागे लागला आहे, म्हणून त्यांची साथ सोडून दिली आणि ते निघून गेले. निघून गेल्यानंतर तथागत भगवान बुद्धांनी तिथे चार आठवडे ध्यानमग्न राहिले, चिंतन केलं त्यांनी. चाळीस दिवस पुरेल एवढं त्यांनी अन्नसाठा करत आणि तिथे चिंतन करत असताना एक दिवस, अर्थातच तोही दिवस वैशाख पौर्णिमेचा होता आणि त्या दिवशी त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. ज्ञानप्राप्ती झाली म्हणजे मानवी दुःखाचं मूळ हे तृष्णा आहे. बाहेर कुठेही दुःख नाहीये, मानवाच्या मनातच आहे. असा शोध भगवान बुद्धांनी लावला. आणि हे दुःख नाहीच करता येतं. ह्या दुःखाचं कारण काय असेल तर मानवाच्या मनाची तृष्णा, लालच, लोभ, मोह.
आणि ह्यामुळे मानवी दुःख मानव हा दुःखी होतो. आणि दुःखाचं कारण नाहीसं करता येतं आणि नाहीसं करण्याचे मार्ग अर्थातच आर्य अष्टांगिक मार्ग, ह्याचा शोध भगवान बुद्धांनी लावला. कारण का मानवीचे दोन प्रकार होते, एक खा प्या मजा करा आणि उद्या काय काहीही होईल ते सांगता येत नाही, आणि दुसरा म्हणजे शरीराला आत्मक्लेश देऊन स्वर्गात जाण्यासाठी आपण आत्ता आत्मक्लेश शरीराला करायचा. हे काही भगवान बुद्धांना ही गोष्ट पटली नव्हती आणि म्हणून त्यांनी मध्यम मार्ग शोधून काढला. मानवी जीवन सुखाचा मार्ग हा मध्यम मार्ग शोधून काढला आणि मनातील क्लेश दूर करावेत यासाठी प्रयत्न मानवानेच केला पाहिजे. दुसरी कुठली अज्ञात शक्ती, कलो कपोलकल्पित शक्ती, आत्मा, देव वगैरे कुठल्याही शक्ती नाही, तर मानवानेच हे द्वेष, आपल्यातला मोह, आपल्यातली तृष्णा घालवण्यास आपण समर्थ झालं पाहिजे, तरच आपण खऱ्या अर्थाने सुखी होऊ शकतो. हा मार्ग शोधून काढला. तोही दिवस होता वैशाख पौर्णिमेचा, म्हणजे भगवान बुद्धांचा जन्म, त्याच्यानंतर वैशाख पौर्णिमेला त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. तो त्यांनी संपूर्ण जगामध्ये भगवान बुद्धांनी धम्म सांगितला. अर्थात पहिले जे पार पारिव्राजक होते त्यांना सोडून गेलेले, त्यांच्याजवळ ते गेलेले असताना पहिल्यांदा ते रागाने गेले होते, नंतर मात्र बुद्धांना पाहून त्यांना अलौकिक ज्ञान प्राप्त झाल्याचं त्यांची प्रभा त्यांना दिसली आणि कोणी त्यांना पाणी आणून दिलं, कोणी हात पुसायला रुमाल आणून दिले, त्यांची सेवा केली, बसायला आसन केलं त्यांना. आणि मग भगवान बुद्धांनी पहिला उपदेश त्यांना केलेला आहे. आपली धम्मदेसना पहिल्यांदा केलेली आहे. यावेळेस सगळ्यांनी त्यांना विचारलं आता आपण काय करायचं. त्यावेळेस भगवान बुद्धांनी विचार सांगितलं की रठ्ठा रठ्ठंग विचरित सावके विनयम पुथू, म्हणजे आता इथून पुढे मी प्रत्येक नगरा नगरामध्ये घराघरामध्ये जाऊन हा धम्मोपदेश माणसामध्ये जाऊन देणार आहे. आणि खरोखरच तथागतांनी त्यानंतर आयुष्याची पंचेचाळीस वर्ष अठ्ठेचाळीस त्यांनी धम्मदेसना देण्यासाठी आपली खर्च केली, निसर्गाच्या सानिध्यात राहून. त्या काळात भगवान बुद्धांना अनेक राजाश्रयही मिळाला होता, प्रसेनजीत राजाचा किंवा बिंबिसार राजाचा राजाश्रय मिळाला मिळाला होता. अनेकांनी आपणहून या धम्मामध्ये उडी घेतलेली होती आणि धम्म मार्ग त्यांनी अवलंबिलेला होता. त्यानंतर आता बुद्धांचं हेच कार्य पंचेचाळीस वर्ष केलं, हे साध्या भाषेत सांगायचं गेलं तर काय केलं की त्या काळामध्ये स्त्रियांना आणि शूद्रांना ज्ञान घेण्याचा देण्याचा अधिकार नव्हता. भगवान बुद्धांनी भिक्षुणी संघ बनवला, स्त्रियांनाही त्यांनी संधी दिली भिक्षुणी होण्याची आणि ज्ञान घेण्याची, ज्ञान इतरांना सांगण्याची. त्यानंतर जातीभेद पहिल्यांदा नष्ट घेता, जातीभेदाचा नष्ट करणारा आणि समतेचा पहिला पुरस्कर्ता जगामध्ये तथागत भगवान बुद्ध आहे. कोणत्याही जातीपातीच्या माणसांना त्यांनी म्हट अंत्यजांना सुद्धा त्यांनी आपला धम्मोपदेश केला आणि आपल्या संघामध्ये सामील करून घेतलं.
त्यामध्ये सुप्रबुद्ध असेल, सुनीत नावाचा भंगी असेल किंवा कप्पतकूर छन्न नावाचा हे असेल, आम्रपाली नावाची गणिका असेल, रा राणी मल्लिका असेल, म्हणजे मानवीच्या कुठल्याही स्तरातील लोकांना त्यांनी आपल्या धम्मामध्ये घेतलं आणि धम्मप्रचार आणि प्रसार हे वयाच्या ऐंशीव्या वयापर्यंत त्यांनी केलं. अगदी शेवटच्या क्षणीसुद्धा, म्हणजे महापरिनिर्वाणाच्या शेवटच्या क्षणी सुद्धा शालवृक्षाखाली भगवान बुद्ध पहुडले असताना आपल्याला माहिती आहे की त्यांनी अनेक वर्ष धम्मप्रचार करत करत चुंद नावाच्या लोहाराकडे जेव्हा त्यांनी सुकरमद्दवा अन्न घेतलं त्यावेळेस त्यांना अतिसाराचा त्रास झाला. अतिसाराचा त्रास झाल्यानंतर त्यांनी आनंदला आपल्या शिष्यांना सांगितलं की यांचं अन्न मी घेतल्यामुळे मला त्रास झाला, ही गोष्ट कुठेही तू प्रसारित करू नकोस, त्यामुळे चुंदाला बदनामी येईल. म्हणजे ही हेही काळजी त्यांनी घेतली. आणि नंतर भगवान बुद्धांना अतिसाराचा खूप त्रास झाल्यानंतर त्यांनी कुशीनाराकडे प्रयाण केलं आणि कुशीनगर येथे जाऊन त्यांनी ही जी जागा आहे ती महापरिनिर्वाणासाठी निवडली. त्यावेळेस शालवृक्षाखाली असताना सुभद्रा नावाचा एक आला सुभद्र मनुष्य आणि त्याने सांगितलं की मला धम्मदीक्षा हवी आहे, मला धम्मदेसना द्या. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत तथागत भगवान बुद्धांनी त्यावेळेस आनंदाने विरोध केला की तथागत भगवान बुद्ध महापरिनिर्वाणाला जात आहेत, परंतु त्यांनी त्याही वेळेस ती गोष्ट कानी पडल्यावर सुभद्राला सुद्धा त्यांनी ज्ञान प्राप्त ज्ञान दिलेलं आहे तथागत भगवान बुद्धांनी. म्हणजे पंचेचाळीस वर्ष अहोरात्र खडतर तपश्चर्या करत गावोगावी फिरत घराघरामध्ये जाऊन त्यांनी लोकांच्या मनामध्ये जे द्वेष आहे, लोभ आहे, मोह आहे, तृष्णा आहे ती काढून टाकण्याचा प्रयत्न करून चांगला माणूस बनून सुखी जीवनाचा मार्ग तथागत भगवान बुद्धांनी मानवाला सांगितला. अखेर जगामध्ये भगवान बुद्धांची ही कीर्ती पसरली. आणि चारशे इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशी वैशाख पौर्णिमेला तथागत भगवान बुद्ध रात्री तिसऱ्या प्रहरी तथा भगवान बुद्ध चं महापरिनिर्वाण झालेलं आहे. म्हणजे महापरिनिर्वाण, ज्ञानप्राप्ती आणि जन्म ह्या तीनही महत्त्वपूर्ण गोष्टी तथागत भगवान बुद्धांच्या वैशाख पौर्णिमेला झालेल्या आहेत. तसंच तर वैशाख म्हणजे भगवान बुद्धांच्या जीवनामध्ये प्रत्येक पौर्णिमेला महत्त्व आहे. प्रत्येक पौर्णिमेला तथागत भगवान बुद्धांनी कुणाला कुणाला तरी दीक्षा दिलेली आहे, त्यांना सामावून घेतलेलं आहे धम्मामध्ये. तर ते तरी माहिती आपण सांगूच, परंतु आजची जी वैशाख पौर्णिमा आहे ही मात्र जगामध्ये बुद्ध पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. आणि ह्या बुद्ध पौर्णिमेच्या ह्या बुद्ध पौर्णिमेला तथागत पंडित नेहरूंनी मला वाटतं बुद्ध पौर्णिमेला जाहीर सुट्टी, सरकारी सुट्टी जाहीर केलेली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीही बुद्ध पौर्णिमा साजरी करण्याचा घाट घातलेला होता. बुद्ध पौर्णिमा मोठ्या प्रमाणात त्यावेळेस त्यांनी साजरी केलेली होती. आणि आस्था गायत भगवान बुद्धांची पौर्णिमा, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म सगळ्या जगामध्ये प्रसिद्ध आहे. ज भगवान बुद्ध सगळ्या जगामध्ये अर्थात पाश्चिमात्य राष्ट्रांमध्ये सुद्धा भारताकडे लोक पाय ठेवून कडून झोपत नाहीत, कारण इथे भगवान बुद्धांचा जन्म झालेला आहे, इथेच भगवान बुद्धांचं ज्ञानप्राप्ती झालेली आहे, इथेच भगवान बुद्धांना महापरिनिर्वाण झालेलं आहे. मग एवढं सगळी क्रांती, एवढं सगळं भगवान बुद्धांचं कार्य इथे घडलेलं असताना भारतातून बुद्ध धम्म कसा काय नाहीसा झाला, अर्थात तो वेगळा विषय आहे, ते आपण नंतर मांडूयात. कारण भगवान बुद्धांनी जेव्हा माणसा माणसामध्ये लो प्रेम निर्माण केले, माणूस म्हणून दुसऱ्याला जगण्याचं, माणूस म्हणून जाणण्याचं सहकार्य, इथे एकमेकांना सहकार्य केल्यानंतर माणुसकी कशी प्राप्त होते हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ह्याच देशातून भगवान बुद्ध बुद्धांचा धम्म नाहीसा केलेला आहे. अर्थातच बा बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे की जी आज जो भारत आहे तो फार ग्रासलेला आहे, म्हणजे कुठेतरी दंगे धोपे, कुठेतरी महिलांची विटंबना, कुठेतरी जातीभेद, हे जे होत आहे म्हणजे भारत हा एक रोगी पुरुषासारखा झालेला आहे. आणि जो रोग असतो तो काढण्यासाठी त्याचा कोठा साफ करावा लागतो आणि कोठा साफ केल्यानंतरच मग त्याला ती औषधाची मात्रा लागू होते. आणि ही औषधाची मात्रा म्हणजे भगवान बुद्धांचा धम्म हा प्रत्येकाला माहीत व्हावा यासाठी प्रत्येकाने झटलं पाहिजे. धम्माचा प्रचार आणि प्रसार हाच खरा सुखाचा मार्ग आहे आणि हीच खरी सेवा आहे धम्माची, असं बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे. आणि ही जर मात्रा ह्या भारत देशाला प्रत्येकाला मिळाली तर तो जो मळ आहे जातीभेदाचा किंवा स्त्री पुरुष भेदभावाचा तो पुन्हा सकट नष्ट होईल आणि मग खऱ्या अर्थाने भारत बौद्धमय होईल आणि भारत बौद्धमय करीन अशी प्रतिज्ञाही बाबासाहेबांनी केलेली आहे. तर तो करण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया आणि आजच्या बुद्ध पौर्णिमेच्या पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देते. आणि इथून पुढे प्रत्येक पौर्णिमेला विहारात जाऊन सगळ्यांनी ज्ञान प्राप्त करावं, बुद्धांच्या जीवनामध्ये इतरही पौर्णिमेला कसं महत्त्व आहे हे जाणून घ्यावं अशी मी अपेक्षा करते, असं उपदेश करते आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.